कोरोना महामारीत लागलेल्या प्रदीर्घ टाळेबंदीतून आता हळूहळू नागरिकांना दिलासा मिळू लागला आहे. टाळेबंदी असताना संपूर्ण जगाच्या हालचालींना जणू कुलूपच लागले होते. आरोग्याची हानी तर होतीच, परंतु त्यात व्यापार, नोकऱ्या, शाळा, मनोरंजन सुद्धा बंद होते. भारतीय संस्कृतीत मानसिक स्थैर्य प्राप्तीसाठी देवाच्या उपासनेला महत्त्व दिले आहे. परंतु टाळेबंदीत देवाची मंदिरही आजतागायत बंद असल्याने देशातील करोडो भाविकांची आपल्या इष्टदेवतासोबत ताटातूट झाली. परंतु आता परिस्थिती आटोक्यात येत असल्याने देशात अनलॉकची सुरुवात झाली आहे. ह्यात मंदिरे उघडायला महाराष्ट्रात वेळ लागला असला तरी देवीचे भक्त शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. विदर्भातील प्रति महालक्ष्मी म्हणून सुप्रसिद्ध असलेले गणोजा देवी मंदिर नवरात्राच्या मुहूर्तावर भक्तांसाठी खुले होणार आहे. त्यामुळे गणोजा देवीच्या भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मुळातच नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना करण्याचा शुभकाळ असतो. त्यामुळे भातकुली तालुक्यातील गणोजा गावात नवरात्रीच्या पूर्वतयारीची लगबग सुरू झाली आहे. देवीचे दागिने, शस्त्र आणि एकूण मंदिराच्या साफसफाईला वेग आलेला आहे. मागील वर्षाची निराशा झटकून जीवनाची नवीन सुरुवात करण्यासाठी नवरात्राहून शुभ मुहूर्त कुठला. त्यामुळे नवरात्र उत्सवासाठी गणोजा देवीचे भाविक आणि मंदिर प्रशासनही सज्ज झालेले आहे. Vidarbha news bureau, Amravati.